निवडणूक आल्यानंतर सबका साथ आणि निवडणूक जिंकल्यानंतर दोस्त का विकास. निवडणुकीत सबका साथ आणि निवडून आल्यानंतर दोस्तों का विकास. मग तुम्ही बसा बोंबलत, शेतकरी असाल करा ठणाणा, महिला असाल आक्रोश करा, गरीब असतील तसेच मग हे करा. आम्ही ऐंशी कोटी जनतेला फुकट अन्न देतो, धान्य देतो, धान्य देतो. अहो ऐंशी कोटी म्हणजे आपल्या देशाची लोकसंख्या किती? एकशे चाळीस, म्हणजे अर्ध्यापेक्षा जास्त लोकांना तुम्हाला धान्य द्यावं लागतंय. मग बेकारी कमी झाली कुठे? रोज दो, दरवर्षी दोन कोटी लोकांना तुम्ही रोजगार देणार होता. मग दोन कोटी लोकांना जर रोजगार दिले असते तर गेल्या दहा वर्षामध्ये किती? वीस कोटी, बरोबर ना? वीस कोटी लोकांना रोजगार मिळायला पाहिजे होते. चिपळूणमध्ये किती लोकांना मिळाले वीस कोटीपैकी? केंद्र सरकारच्या केंद्र सरकारच्या योजनेतून नाही. मग तुम्ही जे केले निवडणूक रोखे, तुमच्याकडे सहा हजार आठ हजार कोटी साठलेत, कोणी दिलेत ते पैसे? हा सगळ्यात मोठा घोटाळा आहे. म्हणजे कोणी तिकडे देणगी देऊ शकतं, पुन्हा चेक नाही म्हणजे व्हाईट. मग तुम्ही तिकडे त्यांना दिले, मग त्यांनी जर का दाऊदने जरी पैसे दिले असतील तरी आपल्याला कळणार नाही ते. समजा एखाद्या गुंडाने प्रोटेक्शन मनी म्हणून जर का भाजपच्या निवडणूक रोख्यांमध्ये पैसे दिले असतील, कोणालाच कळणार नाही. पण आमची योजना आहे, सरकारी योजना आहे. जसं सरकारी दारूचं दुकान असतं, अरे सरकारी असलं म्हणून काय ती काय दारू चढत नाही. शेवटी देशी म्हटल्यानंतर सरकारी असली तरी ती दारू चढतेच, दारू ती दारूच असते. तसं तुम्ही केलात तर तो घोटाळा नाही, पण आम्ही नुसतं काहीतरी काहीतरी नवीन वेगळं केलं, जो घोटाळा नाही तरी तो तुमच्या लेखी घोटाळा करणार असाल तर मग मात्र लक्षात ठेवा, उद्याचे दिवस तुमचे वाईट आहेत. अच्छे दिन यांचे येणार आहेत, पण बुरे दिन आपके आने वाले हैं, आपके बुरे दिन आने वाले हैं. कारण आता जनता ऐकणार नाही, अजिबात ऐकू शकत नाही. आणि म्हणून आता या निवडणुका येत आहेत, थापेबाजी जोरात होईल, अच्छे दिन परत आणायचं काहीतरी स्वप्न, त्याच्यानंतर बस हो गई महंगाई की मार, अब की बार अमुक सरकार, बस हो गया इसका पार, अमुक अब की बार इसकी सरकार. त्यांना सांगायचं बस हो गया तुमचा सगळा कारभार, अब की बार भाजपा तडीपार झाला, बस झाला तुमचा कारभार, अब की बार भाजपा तडीपार. ही एकच घोषणा आणि एकच प्रतिज्ञा मनामध्ये घेऊन जर का तुम्ही उभे राहिला नाहीत तर मग मात्र आपल्या देशाला कोणी वाली राहणार नाही. कारण देशाची वाटचाल ही हुकुमशाहीच्या दिशेने चालू आहे, हुकुमशाहीच्या दिशेने. आणि मी सांगण्याची गरज नाही, ज्या पद्धतीने त्यांनी शिवसेना फोडली, जे नड्डा बोलले की या देशात एकच पक्ष राहील, ठीक आहे, निवडणुकीत जय पराजय आम्ही स्वीकारतोच, पण सरकारी यंत्रणा वापरून जर का तुम्ही पक्षाची तोडफोड करायला लागाल तर उद्या आमची सरकार आल्यानंतर तुम्हाला तोडून फोडून टाकल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात ठेवा. आणि जी लढाई मी लढतो आहे, ती केवळ शिवसेनेची नाही, केवळ भाजपा बरोबर नाहीये, केवळ मोदींबरोबर नाहीये, तर ही लढाई तुमची आहे. तुम्ही विचार केला पाहिजे की जर यावेळेला भाजप सरकार परत आलं तर तुमच्या पिढ्या ज्या आहेत त्या पुढच्या पिढ्या हुकुमशहाच्या ताब्यात जाणार आहेत. मग इकडे माता भगिनी बसल्यात, तुम्हाला हे मंजूर आहे तुमच्या पुढच्या पिढ्या हुकुमशहाच्या हातामध्ये देणं? आणि हुकुमशाही चालले की नाही चालले मी तुम्हाला सांगण्यापेक्षा देशातल्या ज्या काही बातम्या येत आहेत, ज्या पद्धतीने चंदीगडमध्ये चाललंय, ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये कारभार चाललाय, जसं त्या सोरेनला अटक केली, जसं केजरीवालच्या मागे लागलेत, जसं राजन साळवीच्या मागे लागलेत, म्हणजे यांच्याकडे जे जातात त्यांना काही होत नाही. म्हणजे अगदी तिथला तो आसामचा सुद्धा मुख्यमंत्री, त्यांच्यावरती सुद्धा भ्रष्टाचाराचे आरोप होते. मला वाटतं तो पहिला तुमच्या काँग्रेसचाच होता, बरोबर ना, हेमंत बिस्वा काँग्रेसचा, बरोबर आहे. त्या संगमाच्या मुलाला तिकडे घराणेशाही काही नाहीये, कोनराड संगमा. अमित शहाने आरोप केले होते की देशातलं सगळ्यात भ्रष्ट सरकार हे तिथे आहे, तरी निवडून आल्यानंतर त्याला मुख्यमंत्री करून त्याच्या मांडीला मांडी लावून बसता. हेमंत बिस्वाला डोक्यावर घेतलं, इथे याला डोक्यावर घेतलं. म्हणजे एकतर हे सगळे पक्ष तोडून टाकायचे, मोडून टाकायचे आणि त्यांची जी पालखी वाहतील तेवढे सगळे स्वच्छ. तुम्ही भ्रष्टाचार करा, भाजपात या, आपको कुछ नहीं होगा, ये मोदी गॅरंटी है.